नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आता मार्गशीर्ष महिना चालू झालेलो आणि पहिलोच गुरुवारा आणि पहिलोच उपास आणि देवीचा उद्यापन कसं केला जातं आपल्या कोकणात आणि कशी आई विराजमान झाली आशानावरती, आता मी थोड्याच टायमात तुमका दाखवणार आहे. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन व्हिडिओ करतो इकडे आणि तुम्ही बघा आणि त्याचं दर्शन घ्या. आणि मंडळी, तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. हे बघा, तुमका दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दाखवतोय, श्री महालक्ष्मीचं व्रत दाखवतोय. प्रत्येक घरोघरी कसं पहिल्या गुरुवारी व्रत केलं जातं महालक्ष्मीचं, हो पूर्ण व्हिडिओ मी तुमका आता दाखवणार आहे. हे बघा, आईचं आशान बघा इकडे. हे बघा, महालक्ष्मी आईचं व्रत इकडे चालू आहे आणि इकडे आता आशानावरती आता तिची पूजा वगैरे झालेली आहे. हे बघा, हे आमच्या घरी असं महालक्ष्मीची पूजा केलेली आहे. हे बघा, पहिलोच गुरुवारा. हे बघा, आईचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. बघा, मार्गशीर्ष महिन्यात आपल्या कोकणात कसे श्री महालक्ष्मीचं व्रत कसं करतो ते आता मी तुमका दाखवतोय. मी आता योगेश तांबे यांच्या घरी इलेलो आहे आणि तिची आई आता इकडे दर्शन घेतात. आणि बघा, देवीची पूजा वगैरे झालेलीच आहे. हे बघा, कशी देवीची पूजा झालेली आहे ती बघा. अशी प्रत्येक जण आपापल्या घरी असं महालक्ष्मीचं व्रत करतात. हे बघा, ही योगेश तांबे याची आई. हे बघा, आता इकडे दर्शन घेतात. आता तुमका पुढे पुढे दाखवते मी प्रत्येकाने कसे व्रत केल्याने आपल्या घरात देवीचो असो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केल्याने असो त्याची पूजा वगैरे झालेली आहे. हे बघा, या आईचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. हे बघा, आता मी तुमका इकडे दाखवणार. हे बघा, आरती चालूच होत, आता आरती संपत गेलेली आहे. हे बघा, प्रत्येकाच्या घरोघरी असे आरत केली जातात देवींची.
हे बघा, मोंडे गुरुजी आमचे चंद्रकांत मोंडे यांच्या घरी अशा श्री महालक्ष्मीचं व्रत करतात दरवर्षीप्रमाणे. आज तो पहिलोच गुरुवार हा आणि त्याची आता पूजा झालेली आहे आणि मी तुमका दाखवतो इकडे. हे बघा, या पद्धतीचं असं प्रत्येकजण आपापल्या घरी असो व्रत केलं जातं. तुम्ही या आईचं दर्शन घेऊ शकता. हे बघा, हा, अगो इकडे ये, दाखवते तुका मी. पाय पडते दाखवू गो ना. हे बघा, या पद्धतीचं असं व्रत केलं जातं. हे बघा, आता मी इकडे चंद्रकांत मोंडे यांच्या घरी इलेलो आहे आणि त्यांची बघा माघारी. आता देवीसाठी आज नैवेद्य म्हणून इकडे भाजी चिरतात आणि देवीचं आगमन झालेलाच आहे इकडे. आणि आज मास्तरनी तुमच्या घरात आता देवी बसवलेली आहे. आता नैवेद्यासाठी काय काय बनवतोस तर जरा सांग बघूया. ही भाजी कसली आहे?
मुळ्याची.
मुळ्याची भाजी. आणखी देवीसाठी काय काय पदार्थ बनवलंस जरा सांग पटापट.
डाळ भात.
हां.
वाटाणा बटाटे भाजी.
हां हां.
खीर गोड.
गोड खीर म्हणून बनवलेली आहे.
तांदळाची.
तांदळाची खीर. हे बघा, प्रत्येक जण असा काय ना काय देवीसाठी असं नैवेद्य बनवलं जातं. तुमका थोड्या टायमात दाखवणार मी आता. हे बघा, हे बघा, आता भाजी कापता ताका दाखवते नाही गो. हे बघा, नैवेद्यासाठी इकडे भाजी तयार करतात. कसली भाजी अगो देव्या?
वाटाण्याची.
वाटाणा, वाटाणा बटाटा.
हो.
हे बघा, असे नैवेद्यासाठी हे करतो. आता माका दाखव आणखी काय पदार्थ बनवलं तू. खीर बनवूच्या. हे काय
खीर बनवायची, डाळ बनवते.
हा, हे काय हा?
डाळ आहे.
ही डाळ हा. अजून भात बनवलं?
हो, लावते कुकर.
भात आता कुकरवर लावणार. हा.
खीर बनवायची अजून.
अजून गोड खीर देवासाठी बनवूची हा. हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आता ते नैवेद्य असो तयार करतात आणि थोड्या टायमात ते नैवेद्य दाखवणार. त्याची पूजा वगैरे झालेली आहे. हे बघा, हे आमच्या मॅडम आहेत. आता इकडे स्वयंपाकघरात तुमका दाखवते जेवण काय बनवतात ते. हे बघा, आता इकडे तुमका मी दाखवणार. हे बघा, मी आता इकडे विलास गुरव याच्या घरी इलेलो आहे आणि आज पहिलोच गुरुवार. आता तुमका इकडे श्री महालक्ष्मीचे व्रत कसे केले जातात आपल्या कोकणात, तो पूर्ण भागात मी तुमका दाखवणार आहे. हे बघा, हे बघा कशी पूजा वगैरे केलेली आहे देवीची. आणि पहिलंच गुरुवार हा, तुमका मी दाखवते, प्रत्येकाच्या घरोघरी असे मी दाखवणार आहे. हे बघा, हो त्यांचो घरचो देवा. हे बघा, हे बघा, आई कशी विराजमान झाली बघा आशानावरती. हा.
हे बघा, निवेदासाठी आता इकडे गोड पदार्थ म्हणून हे बघा, आमची वनिता आता काहीतरी चालता इकडे. वनिता, काय बनवता पदार्थ?
मालपोहे काय.
मालपोहे गोड म्हणून. हे बघा, मालपोहे काढता इकडे. हे बघा, कडेच दाखवते. हे बघा, आता सोडता इकडे. आणि हे बघा, हे बघा, एकदम तयार केला ना तिकडे मालपोहे. आता निवेदासाठी दाखवणार. प्रत्येक माणूस काहीतरी गोड म्हणून आज पहिल्या दिवशी म्हणून असे पदार्थ बनवतो, होय ना म्हणता? आता हो मार्गशीर्ष महिनो पहिलोच आपलो, हा पहिलोच उपास, पहिलोच गुरुवार. प्रत्येक जण बघा कोकणात या पद्धतीत असं देवीचं उद्यापन करतात. आता तुमका मी दाखवणार प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन.
चार गुरुवारांका वेगवेगळा काहीतरी
करायचा गोड नाही.
गोड.
पुढच्या गुरुवारी वेगळा पदार्थ असणार गोड. आज ते मालपोहा स्पेशल. हे बघा, तुमका दाखवते इकडे.
हो, दिसतात पण चांगले आहेत.
हे बघा, मालपोहा काढणार भारी ऐकला. काहीचो पण पदार्थ सांगा बनवू का, ती बनवणारच भारी आहे. आता तुमका दाखवते इकडे मी. आणखी काय भाजी बिजी काय बनवलं देवीसाठी?
मुळ्याची.
मुळ्याची. हे बघा, मुळ्याची भाजी बिजी जे आहे बघा, अशी पदार्थ तयार होतात थोड्या टायमात आता.
ही मुळ्याची.
हे बघा, हे घरी पेरलेलो मुळो स्पेशल, आपल्या जमिनीत पेरलेलो मुळ्याची भाजी आज देवीसाठी पहिलोच नैवेद्य म्हणून. हे बघा, मुळ्याची भाजी.
ही गोडी.
आणि डाळ भात, गोडी डाळ.
गोडी डाळ.
हे बघा, ही गोडी डाळ. असे पदार्थ आज देवीसाठी पहिल्याच गुरुवारी असे बनवला ना तो निदान. आता ते नैवेद्य दाखवणार, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे मीनात बाने यांच्या घरी इलेलो आहे आणि तुमका तिकडे श्री आई महालक्ष्मी याचं व्रत कसं केलं जाता आणि कशी पूजा केलेली आहे हो पूर्ण भाग मी तुमका दाखवणार. बघा, प्रत्येकजण कोकणात आहे बघा, घरोघरी व्रत करतात महालक्ष्मीचं आणि एक असं घटाची स्थापना करतात. आता भाग मी तुमका दाखवणार आहे. मी आता त्यांच्या घरात चाललेलो आहे इकडे आणि तुमका देवी दाखवते कशी विराजमान झाली आहेत आशानावरती ते. हे बघा, हे मालकच स्वतः मीनात बाने म्हणून. या बाने, तुमची देवी दाखवूया जरा. अरे, मॅडम कुठे गेल्या? हे बघा, देवीची बघा पूजा वगैरे झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी असं घट बसवलेलो. आज तो पहिलोच मार्गशीर्ष महिन्यातलो पहिलोच गुरुवार हा आणि अशी स्थापना केलेली आहे. हे बघा, श्री आई महालक्ष्मीची. तुम्ही याचं दर्शन घेऊ शकतास.
धोंडू तांबे यांच्या घरी मी आता इलेलो आहे आणि तुमका प्रत्येकाच्या घरी कसं पहिल्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातली घट बसवलं जाता, श्री आई महालक्ष्मीचं व्रत कसं केलं जाता, आता हो दाखवते मी तुमका इकडे. हे बघा कशी पूजा वगैरे केलेली जा. लास्टच्या गुरुवारी व्हिडिओ होणारच आहे, पण तो पहिल्याच दिवशी आता मी व्हिडिओ करतोय प्रत्येकाच्या घरी जाऊन. हे बघा असं त्यांनी आरस केलेलो मस्तपैकी. हे बघा, हे स्वतः मालक तिकडे. त्यांना पूजा बिजा झाली ना? पूजा बिजा झालेली आहे. आता फक्त नैवेद्यच दाखवतो हा. हे बघा, पूजा वगैरे झालेली आहे. आता थोड्या टायमात नैवेद्य दाखवणार. असं व्रत प्रत्येकाच्या घरी केलं जातं. हे बघा, प्रवीण मोंडे यांच्या घरी मी आता इलेलो आहे. हे बघा, हे मालक स्वतः आणि यांच्या घरी आज श्री महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केलेलं आणि तिची पूजा वगैरे पण झालेली आहे. आता तुमका दाखवते त्यांनी आरस कसं बनवला नाही आहे इकडे. हो बघा, देवी आशानावरती बसलेले तर. हे बघा, आईची पूजा वगैरे. हे बघा, आता तुमका इकडे पूजा दाखवते कशी केलेली आहे ती. मस्तपैकी अशी पूजा केलेली आहे इकडे. आरती चालू होत आता.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
महालक्ष्मी माते
की जय. गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश आता जय जय रघुवीर समर्थ.
महालक्ष्मी माते की
जय.
हे बघा, आता पूजा झालेली आहे इकडे आणि आता थोड्या टायमात एका नैवेद्य दाखवणार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी घट बसवलेलो आहे इकडे.
मी आता संजय मोंडे यांच्या घरी इलेलो आहे आणि त्यांच्याकडे आज महालक्ष्मीचं व्रत हा. आणि आता पूजा वगैरे झालेलीच हा. आणि देवीसाठी आता नैवेद्य दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आता पहिलोच गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातलो. आणि देवीसाठी काय काय पदार्थ बनवला ना, आता तुमका मी दाखवतो. हे बघा, पापड इकडे आता बनवलेलंच आहेत. आणि हे बघा, एकदम गावच्या पद्धतीत सुरसुरीत खीर म्हणतात ती बघा, शेवीची खीर हा.
सुरसुरीत.
सुरसुरीत खीर. आणि ही डाळ बनवला ना. आणखी भाजी काय बनवलं?
कोबी.
शाबास, कोबीची भाजी. हे बघा, आता दाखवता माका इकडे हा, काय काय पदार्थ बनवला आणि देवीसाठी. ह्या देवीमुळे आमका पण भेटता हो जरा खाऊका. हे असे मार्गशीर्ष महिन्यात उपास असतात ना, तेव्हा जरा गुरुवारी चांगला चांगला खाऊक भेटता देवीच्या निमित्तान तरी. आता आम्ही भातांना पण तटी पडलेला हो ना. आता बघता होय, आता थोड्या टायमान नैवेद्य दाखवला की आमका पण आता जेवूक वाटतील थोड्या टायमान. का दाखवते मी इकडे. हे बघा, मधुकर बाने यांच्या घरी मी आता इलेलो आहे आणि आज जो पहिलोच गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातलो आणि दरवर्षीप्रमाणे त्यांनी इकडे देवी बसवली, तर आता मी तुमका दाखवणार, त्यांच्या घरी चाललं इकडे. हे बघा, आता तुमका मी देवी दाखवणार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी इकडे बसवलेली आहे. हे बघा, ही काकी इकडे बसलेली. पूजा बिजा झाली ना काकी?
हा.
हा, पूजा झालेली आहे. आता मी तुमका देवी दाखवतो इकडे. अण्णान आमच्या कशी देवी बसवला ना दरवर्षीप्रमाणे. गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ केलेलो हा. आणि या वर्षी पण आपण आता पहिलेच दिवशी व्हिडिओ करतो आणि लास्टच्या दिवशी व्हिडिओ करणार आहो मी. हे बघा, स्वतः मालकच आमचे अण्णा. आता इकडे पूजा वगैरे झालेलीच हा. आणि हे बघा, आरस बघा कसं, नैवेद्य पण इकडे इलेलो होता देवीचो. आणि तुमका आरस दाखवतोय दरवर्षीप्रमाणे. बघा कसं एकदम मस्तपैकी आरस असं बनवतात ते. हे बघा, तुम्ही या आईचं तुम्ही दर्शन घेऊ शकतास. बघा कशी आशानावरती विराजमान झाली आई ती. असे प्रत्येकाच्या घरी असं उद्यापन केला जाता, होय ना अण्णा?
हो बा, उद्यापन केलं.
हा, दरवर्षीप्रमाणे.
हा, कारण काय, वर्षात देवारो.
हे बघा, आणि हो त्यांचो देवारो. हे बघा, तुमका देवारोही दाखवतोय. बघा देवारो. हे बघा, या वयात ते किती मेहनत घेतात बघा. हे आमचे अण्णा दरवर्षी ते असे आपलं घरात अशा आशानावरती आई बसवतातच.
बरोबर.
दरवर्षीप्रमाणे.
बरोबर, हा.
आता आज तो पहिलोच गुरुवार आहे अण्णा.
पहिलोच गुरुवार आहे.
आणि बघा, ते स्वतः वायरमॅन होते आणि स्वतः लाइटिंग बघा कशी केला नाही तिने इकडे. तोरणा बिरणा मस्तपैकी अशी लावलेली, चांगली सजावट केला नाही. हे बघा, आता मी तुमका दाखवते इकडे. हे बघा, मी आता इकडे संजय बाने यांच्या घरी इलेलो आहे. हे बघा, आता तुमका इकडे महालक्ष्मीचं व्रत कसं केलं जातं आपल्या कोकणात, आता मी तुमका दाखवते. त्यांच्या घरात चाललं इकडे. हे बघा, काय सजावट आहे बघा इकडे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी अशी सजावट केलेली आहे. हे बघा, ह्यो आमचो थोरलो इकडे बसलेलो होता. अरे, काय पूजा बिजा झाली की नाही? पूजा झाली ना? मग आता काय नैवेद्य दाखवतो असात?
हो, निवेद पण दाखवला. आमचे तांबे बसलेले, आमचे मेस्त्री आता, मेन मेस्त्री आमचे तांबे. आता तुमका दाखवते इकडे, मी देवी दाखवते आधी. हे बघा, आशानावरती विराजमान झालेली आहे हे बघा. हे बघा, अशी पूजा वगैरे केलेली आहे त्यांनी, नैवेद्य वगैरे दाखवून झालेलो हा. हो, पहिलंच गुरुवार हा, प्रत्येकाच्या घरात असे आईचं आगमन झालेलाच हा. हे बघा, मी आता इकडे प्रकाश पुजारी यांच्या घरी चाललोय आणि आज पहिलंच गुरुवार हा, तुमका दाखवतोय श्री आई महालक्ष्मीचं व्रत कसं केलं जातं प्रत्येक घरोघरी. आता तुमका मी दाखवतो इकडे. हे बघा, असो ज्यांनी आता विराजमान झालेत आहे ते बघा आशानावर आणि त्याची पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी अशी. आरत बिरत झाली ना रे?
हा, झाली.
आरत बिरत झालेली आहे. आता काय नैवेद्य दाखवतो हा?
नैवेद्य पण झालं दाखवून.
नैवेद्य पण दाखवून झालेलो हा. आमका टाइम झालो येऊ का?
होय.
हे बघा, हे बघा, या आईचा तुम्ही दर्शन घेऊ शकता. हा तो पहिलाच गुरुवार हा, लास्टच्या गुरुवारी आपण करणारच आहोत शूटिंग, पण पहिल्याच दिवशीचा आता आपण दाखवतो व्हिडिओ, कसे विराजमान झाले आई ती दाखवते इकडे.